आम्ही आम्ही तारीख घ्यायला आलो होतो. तारीख आम्हाला भेटलेली आहे. तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्या संदर्भात त्यांनी जे शब्द दिलेला आहे, आम्ही सुद्धा तारखेसाठी आलो होतो का तुम्ही तारीख घोषणा करा, योग्य वेळ कधी आहे. आम्ही आम्ही तारीख घ्यायला आलो होतो. तारीख तारीख आम्हाला भेटलेली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघांनी, एकनाथजी शिंदे असेल, अजितदादा असेल आणि मुख्यमंत्री स्वतः यांनी सांगितलं का आम्ही जे दिलेला शब्द आहे तो तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्या संदर्भात त्यांनी जे शब्द दिलेला आहे, आम्ही सुद्धा तारखेसाठी आलो होतो का तुम्ही तारीख घोषणा करा, योग्य वेळ कधी आहे. त्यांनी योग्य वेळ दिलेली आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आत्ता तरी समाधानी आहोत. बाकीच्या सगळ्या संदर्भात त्यांचा आम्ही आभार मानतोय. मेंढपाळाच्या बाबतीत सुद्धा त्यांनी जागा देण्याचं कबूल केलं मेंढ चाऱ्यासाठी, आमच्या अपंग दिव्यांगासाठी. बाकी मुद्द्यासाठी सगळ्या चर्चा होणार आहे. प्रत्येक मिनिस्टरसोबत चर्चा होईल. ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या वसुलीच्या अटीबाबतही निर्णय झालेला आहे. ह्या संगणक परिचालकाबाबतही निर्णय झालेला आहे. बाकी अधिक विषय मला वाटतं आमचे सगळे नेते मंडळी आपल्यासोबत बोलणार.
आंदोलन मागे घेणार का आता? आंदोलन मागे घेणार का?
आता हे बाकी नेते मंडळीला विचारा.
तुम्ही आंदोलनाचे नेते, तुम्ही नेते आहात आंदोलन तुमच्या हाकेवर सर्व शेतकरी आहेत.
काय मत आहे यावर?
अहो बरोबर आहे, पण मी नेता असलो तर याच्याशिवाय झालं नसतं होते.
पण काय
तुम्हाला काय वाटतं,
बच्चू एक वेग- बच्चू,
हा,
मागे घ्यावं का आंदोलन?
तुम्ही तुम्ही तुमचा निर्णय घेतला.
तुम्ही म्हणाला होता की श्रीमंत जे शेतकरी, सधन शेतकरी आहेत त्यांना कर्जमाफी देऊ नये किंवा त्याच्यावरती
आता मला कर्जमाफीची गरज नाही आहे. बच्चू कडू म्हणून मला सत्तर हजार रुपये मानधन भेटतं, मी कसं कर्जमाफी घेऊ, काय गरज मला, लक्षात घ्या. आणि म्हणून मला असं वाटतंय का ज्याला एक एक लाखा रुपयापर्यंत पेन्शन असेल, जे व्यापारी मोठे व्यापारी असेल, अशा लोकांना कर्जमाफीची गरज तर नाहीच आहे.
पण तुम्ही समाधानी आहात सर?
कोरा होणारच, कोरा करावाच लागन.
तुम्ही समाधानी सर, तुम्ही समाधानी आहात का?
नागपूरमध्ये आंदोलक वाट पाहत आहे तुमच्या निर्णयाची. तुमचा निर्णय काय, त्यांना काय सांगताय?
ते आता आता आमची फ्लाईट चुकली, उद्या सकाळी जातो.
लाईव्ह बघताय सर्व ते आंदोलक, सर्व आंदोलन लाईव्ह बघताय, तुम्ही काय सांगाल?
ते आंदोलकांना आता मला वाटतंय तूर्त वाटतं सगळे निर्णय मी केले तर यांना तुम्ही काही विचारलं पाहिजे का नाही? सगळं मलाच विचारणार.
नाही नाही साहेब, बच्चू कडू हा या आंदोलनाचा चेहरा होता, पुढची दिशा काय?
अहो मी जरी चेहरा असला तर राजूजी शेट्टी आहे, आमचे नवले दादा आहे, वामनरावजी चटप आहे, तुपकरजी आहे, क्षीरसागरजी आहे, महादेवराव जानकर आहे, राठोडजी आता ओबीसी नेत्यांनी पाठिंबा दिलेला आहे. मला असं वाटतं का यांची फार मोठं योगदान आहे. मी या सगळ्या ह्याच्यातला एक लहान कार्यकर्ता आहे, लक्षात घ्या. आखरी त्या शेतकऱ्याचं मोठं योगदान आहे. हे क्रेडिट आम्ही सरकारले पण देऊ इच्छित आहोत आणि माझं वाटते हा क्रेडिटचा विषय नाही, वेदनेचा विषय आहे. आणि या सगळ्या लोकांनी मोठेपण करून या आंदोलनात सहभागी झाले, हा फार मोठा विषय आहे.